पंढरीची वाट मला संतानी दाविली, पंढरीची वाट मला संतानी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पंढरीची वाट मला संतानी दाविली, पंढरीची वाट मला संतानी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. महिषमुखी वेद त्याने बोलून दाविली, महिषमुखी वेद त्याने बोलून दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पंढरीची वाट मला संतानी दाविली, पंढरीची वाट मला संतानी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. निर्जीव भिंत त्याने चालून दाविली, निर्जीव भिंत त्याने चालून दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पंढरीची वाट मला संतानी दाविली, पंढरीची वाट मला संतानी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पाठीवर मांडे त्याने बाजूनी दाविली, पाठीवर मांडे त्याने बाजूनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पंढरीची वाट मला संतानी दाविली, पंढरीची वाट मला संतानी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. आई बाप असताना सिद्ध भेट दाविली, आई बाप असताना सिद्ध भेट दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पंढरीची वाट मला संतांनी दाविली, पंढरीची वाट मला संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. समाधीत समाधीत ज्ञानेश्वर माऊली, समाधीत समाधीत ज्ञानेश्वर माऊली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली. पंढरीची वाट मला संतांनी दाविली, पंढरीची वाट मला संतांनी दाविली. विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली, विठ्ठलाचा खरा भक्त ज्ञानेश्वर माऊली.